उठ उठ माळी दादा बैल झोप राटाला. उठ उठ माळी दादा बैल झोप राटाला. बैल झोप राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. बैल झोप राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, खारकीच्या देठाला हो, खारकीच्या देठाला. एवढ्या खारका कशाला, एवढ्या खारका कशाला, गणपतीच्या पूजेला ओ गौराबाईच्या वंशाला. गणपतीच्या पूजेला ओ गौराबाईच्या वंशाला. उठ उठ माळी दादा पाणी जाऊ दे पाटाला. उठ उठ माळी दादा पाणी जाऊ दे पाटाला. पाणी जाऊ दे पाटाला ओ बदामाच्या देठाला. पाणी जाऊ दे पाटाला ओ बदामाच्या देठाला. एवढी बदाम कशाला, एवढी बदाम कशाला, गणपतीच्या पूजेला ओ गौराबाईच्या वंशाला. गणपतीच्या पूजेला ओ गौराबाईच्या वंशाला. उठ उठ माळी दादा पाणी जाऊ दे पाटाला. उठ उठ माळी दादा पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, वाळकीच्या देठाला हो वाळकीच्या देठाला. एवढी वाळकं कशाला, एवढी वाळकं कशाला, गणपतीच्या पूजेला ओ गौराबाईच्या वंशाला. गणपतीच्या पूजेला ओ गौराबाईच्या वंशाला. उठ उठ माळी दादा पाणी जाऊ दे पाटाला. उठ उठ माळी दादा पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, सुपारीच्या देठाला, सुपारीच्या देठाला. एवढ्या सुपाऱ्या कशाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला, गणपतीच्या पूजेला ओ गौराबाईच्या वंशाला. गणपतीच्या पूजेला ओ गौराबाईच्या वंशाला. उठ उठ माळी दादा पाणी जाऊ दे पाटाला. उठ उठ माळी दादा पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, नागिलीच्या देठाला हो नागिलीच्या देठाला. एवढं पान कशाला, एवढं पान कशाला, गणपतीच्या पूजेला ओ गौराबाईच्या वंशाला. गणपतीच्या पूजेला ओ गौराबाईच्या वंशाला.
तर माझं हे गाणं जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता गौरी गणपती येत आहे, तर खास म्हणजे गण गौरीसाठी हे गाणं आहे, गणपतीसाठी गाणं आहे. तर आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना.